नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मी सुवर्णा बाळासाहेब बामणे, प्रभाग क्रमांक 10 या गटातून उभा राहिलेले आहे. चिन्ह घड्याळ आहे. तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं एवढीच अपेक्षा आहे.
जत नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आमचे नेते माननीय आदरणीय विलासरावजी जगताप साहेब, आदरणीय माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला प्रभाग क्रमांक 10मध्ये अ गटातून मी उमेदवार म्हणून शफीक मोहिद्दीन मोहम्मद युसुफ इनामदार मी प्रभाग 10 अमधून उमेदवार म्हणून उभा आहे. मला आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 10मधून ब म्हणून सुवर्णाताई बामणे मॅडम ह्या माझ्याबरोबर उभ्या आहेत. आमचं एकच उद्दिष्ट आहे की ज्या प्रकारे आमच्या प्रभागामध्ये हे काम जे झालेलं नाही ते काम आणि लोकांच्या जनतेच्या ज्या अडचणी आहेत ते सोडवण्याकरता खरं वास्तविक पाहता आम्ही दोन्ही उमेदवार जवळजवळ 90% 5 वर्षामध्ये सामाजिक कार्य आम्ही करत आलेलो आहे. सामाजिक कार्य हे आमचं प्रमुख काम आहे आणि या सामाजिक कार्यातून आणि मॅडमने खूप मोठी मदत गोरगरिबांना केलेली आहे. अनेक अडचणी त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन त्यांनी सोडवलेले आहेत. त्याचबरोबर माझंही कार्य आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आमची दोघांची जोडी आज प्रभाग 10मध्ये <clears throat> चांगल्या प्रमाणे हे जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे. जनतेमध्ये संपूर्ण प्रभाग 10मध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि मला अपेक्षा आहे की संपूर्ण जत शहरामध्ये प्रभाग क्रमांक 10चे हे दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येतील हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. घड्याळ चिन्ह आहे आणि आमचे नगराध्यक्ष उमेदवार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार हे स्वतः आहेत. आपण सर्वांनी घड्याळ या चिन्हावरती मतदान करून आमचे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणि हीच इच्छा या.